मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू.
नमस्कार मंडळी. आता आपण आलेलो आहे शेळपिंपळगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे हनुमान महाराजांचा उत्सव आणि कानिफनाथ महाराजांचा उत्सव. ही यात्रा आहे त्या 5 तारखे ते 7 तारखेपर्यंत होणार आहे. आणि आज इथं कमिटी इथं सगळी उपस्थित आहे. नियमाटी काय राहणार आहे, कशा प्रकारे घाट आहे, त्याचा सविस्तर आज आढावा घेतो आहे. तर आज कमिटी आईचे अध्यक्ष वगैरे इथं सगळे उपस्थित आहे. मयूर शेठ नमस्कार.
नमस्ते.
कशा प्रकारे नियोजन, एक यात्रेचं स्वरूप सांगा आम्हाला.
यात्रा सालाबादप्रमाणे 5 आणि 7 तारखेला संपन्न होणार आहे. 6 तारखेला आमचा आखाडा असल्यामुळे एक दिवसमध्ये गॅप आहे. 5 आणि 7 तारखेला बैलगाड्यांच्या शर्यती आयोजित केलेल्या आहेत. प्रथम क्रमांकाला 1,11,111, द्वितीय क्रमांकाला 88,000, तृतीय क्रमांकाला 66,000 आणि चतुर्थ क्रमांकाला 44,000. तसेच फायनलसाठी प्रथम क्रमांकाला एक टू व्हीलर, द्वितीय क्रमांकाला एक इलेक्ट्रिक स्कूटर, तृतीय क्रमांकाला 33,000 31,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाला 21,000 आणि पाचव्या क्रमांकाला 11,111 असं बक्षिसं फायनल केलेली आहेत.
आता ही यात्रा सालाबादप्रमाणे दरवर्षी येते, तर कसं आहे म्हणजे याच्या आधी कशी व्हायची यात्रा आपली?
हा जो घाट आहे, पूर्वी या ठिकाणी घाट नव्हता, आमचा गावाकडे घाट होता. पण शर्यती चालू झाल्यापासून पहिल्या वर्षी आम्ही इथे घाटाचं काम केलं. पहिल्या वर्षी बांधकाम नव्हतं, परंतु चांगला प्रतिसाद आम्हाला गाडी मालकांचा मिळाला. मागच्या वर्षी आम्ही हे बांधकाम केलं RCCमध्ये आणि आळ्याचं काम केलं. आळ्याला भक्कम अशी म्हणजे तटबंदी बांधलेली आहे दगडाची. आणि या ठिकाणी पूर्व भागातला अतिशय नामांकित ही धावपट्टी आहे आणि या भागामध्ये एक चांगली स्वरूपाची यात्रा ही शेलपिंपळगाव भरवत असते.
आता टोकन कधी चालू होणार आहे आपले?
आपले टोकन 3 तारखेला आहेत उद्या. आणि टोकनाचं असं आहे की आम्ही बाहेरचे 300 गाड्या घेणार आहे आणि गावचे जे काय होतील ते, अशा पद्धतीने आमचं नियोजन आहे. 300 गाड्या घेताना पहिले 300 जे लोक येतील आम्ही 300 चिठ्ठ्या त्या डब्यात टाकणार आणि आलेल्या माणसाने एकच चिठ्ठी उचलायची आणि एका नावाला एका माणसाला एकच चिठ्ठी, अशा पद्धतीने टोकनाचं नियोजन आहे. आणि ज्या गाड्या मालकाचं डबल नाव निघेल किंवा आमचं असं नियोजन आहे की एका गाड्या मालकाला एकच टोकन द्यायचं.
टोकन सकाळी किती वाजता चालू होणार आहेत?
टोकन सकाळी 8 वाजता चालू होणार.
कुठे होणार आहे ते?
हनुमान मंदिर शेलपिंपळगाव येथे.
टोकन फी किती असणार आहे?
टोकन फी 1500 रुपये आहे आणि अखिल भारतीय संघटना बैलगाडा संघटनेने जे नियमावली घालून दिली आहे त्याप्रमाणे 500 कटिंग आणि गाडा मालकाला 1000 रुपये रिटर्न देणार येणार आहेत.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आम्ही संपत दौंडकर.
कशा प्रकारे आहे की यात्रा तुमची 5 तारखेला होणार आहे, कसं असणार नियोजन?
आमच्या गावचे सुपुत्र माननीय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं घाटाचं नियोजन केलेलं आहे. आमचे दुसरे मार्गदर्शक संजूभाऊ मोहिते पाटील, संभाजीप्पा दौंडकर, मयूरदादा आसन किंवा बापू आसन, सागरदादा आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष नवीन झालेले, तर बाकीचे आणि आमचे दशरथ मामा इंगळे असतील, तरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा कमिटी चांगली पद्धतीने चालू आहे. घाट.
बापू शेठ नमस्कार.
नमस्कार.
येत्या 5 ते 7 तारखेला यात्रा आहे, उद्या टोकन आहे, तर गाडा मालकांसाठी काय नियम अटी राहतील आपल्याकडून?
गाडा मालकांसाठी नियम अटी असे राहतील, उद्या जे पहिले 300 गाडा मालक येतील ते 300 गाडा मालकांना संधी भेटणार आहे. त्यानंतर आम्ही पाठीमागं फ्लेक्स लावणार आहे. यात्रा ही टोकन पद्धतीनेच, गाडी हे सगळे टोकन पद्धतीनेच होणार. याच्यात कुठलाही शिथिलता राहणार नाही गाडी मालकांसाठी. ज्याचा टोकन ज्या दिवशी येईल त्यांनी त्याच दिवशी उपस्थित राहायचं आहे. ॲडजस्ट वगैरे काही कोणाला केलं जाणार नाही. गाठा टायमर राहणार आहे. टायमर हा 4 मिनिटाचा राहील. 4 मिनिटाच्या पुढे गेला की तो गाडा बाद. हे असं हे आमचं सगळं यात्रा कमिटीचं नियोजन आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला जे अनुसरून आहे ते सर्व नियम हे घाटात पाळले जातील.
गाडा मालकांनी कोणकोणते डॉक्युमेंट आणणे गरजेचे आहे?
गाडा मालकांनी बैलांचे सर्टिफिकेट ओरिजिनल आणणे गरजेचं आहे. आम्ही इथे डॉक्टर ठेवणार आहे. डॉक्टरांची सही शिक्का घेऊन त्यांनी, आणि जे गाड्या मालकांचं टोकन हुकल त्या गाडी मालकांना आम्ही 2 शिक्के बनवलेले आहे, एक लाल आणि एक हिरवा. ते शिक्के कुणीही घेऊ नका गाडी मालकांचा, असं आम्हाला विनंती आहे गाडी मालकांना. ते शिक्के जर पडले की नंतर, लाल शिक्का पडले की नंतर टोकन फी आपण रिटर्न देणार नाही. कारण का तर जो सुरुवातीला लवकर गाडा मालक येतो, ज्याचं लवकर टोकन येतं तो लेट आला की मग पाठीमागच्या गाडी मालकांना संधी भेटत नाही. त्यामुळं आम्ही जरा थोडंसं यात्रेत आगळं वेगळं असं नियोजन केलेलं आहे की प्रत्येक गाडी मालकांना पहिल्या टोकनच्या आणि शेवटच्या टोकन वाल्याला सुद्धा गाडा पळवता आला पाहिजे.
घाट कसा लावणार आपण आता?
घाट आम्ही अजून यात्रा कमिटीचं आमचं बोलणं चालू आहे. थोडंसं सगळ्या लहान मोठ्या गाड्या मालकांना आनंद घेता आला पाहिजे यात्रेचा, अशा पद्धतीने आम्ही घाट लावणार आहे.
आळं चांगलं आहे घाटाचं, तर आळ्याचं कशा प्रकारे नियोजन असेल?
आळं घाटाचं तसं व्यवस्थित आहे, बैल काय बाहेर जात नाही कुणाची वगैरे, काही दुखापतीचा म्हणजे विषय नाही आहे. गेल्या वर्षीच आम्ही भाऊंच्या मार्गदर्शनाखाली भव्य असं आळं केलेलं आहे. 1 एकरमध्ये आळं आहे आमचं.
गेल्या वर्षी पण आपली यात्रा पार पडली, ह्या यात्रेत आणि गेल्या वर्षीच्या यात्रेमध्ये काय सुधारणा केल्या तुम्ही आता?
नाही, गेल्या वर्षी यात्रा झाली, गेल्या वर्षी थोडी साध्या पद्धतीने झाली. यावर्षी थोडंसं भाऊंनी मार्गदर्शन करून आम्ही थोडं यात्रेला आगळं वेगळं असं स्वरूप द्यायचं आमचा प्रयत्न राहणार आहे.
जे गाडा मालक येईन त्यांच्यासाठी तुमचं सहकार्य कशा प्रकारे असेल?
गाडी मालकांना आमचं सहकार्य राहणार आहे, पण गाडी मालकांनी पण त्यांच्या वेळेत येऊन टोकन पद्धतीनेच यात्रा कमिटीला तेवढंच सहकार्य करायचं आहे. जे गाडी मालक टोकन व्यतिरिक्त येतील तर त्यांना यात्रा कमिटी संधी देणार नाही आणि ज्यांच्याकडे टोकन असेल तोच गाडा रॅकमध्ये घेतला जाईल.
कांड्याचा नियम कसा असणार आहे? कांडे किती फुटावं?
कांड पहिल्या फेरीला 70 फूट राहणार, फायनलला 60 फुटावर राहणार.
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या ज्या नियमावली आहे त्याचे पालन करूनच ही शर्यत पार पाडणार.
हा, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने ज्या जे नियम दिले आहेत ते सगळे नियम पालन केले जातील पुरेपूर.
यात्रेसाठी किती दिवसाची परवानगी घेतलेली आहे आपण?
यात्रेसाठी 3 दिवसांची परवानगी घेतलेली आहे आम्ही, 5, 6 आणि 7. 6 तारखेला आखाडा आहे, कुस्त्या भरपूर मोठ्या अशा प्रमाणात कुस्त्या लावलेल्या आहेत, त्यामुळे 6 तारखेला बैलगाड्या बंद आहे, परत 7 तारखेला गाड्या आहेत.
सागर शेठ नमस्कार.
नमस्कार.
5 ते 7 तारखेला यात्रा आहे, तर एक यात्रेचे तुम्ही कमिटीचे एक अध्यक्ष आहे, तर कसं असणार एक नियोजन ते सांगा तुम्ही.
आमच्या गावचे लोकप्रिय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली याही वर्षी मोठी यात्रा आम्ही भरवत आहे आणि शेळपिंपळगावच्या ग्रामस्थांनी दिलेली जबाबदारी यात्रा कमिटीवरती आमच्या ते आम्ही 3 दिवस एकदम व्यवस्थित असे पार पाडणार आहे. पहिल्या दिवशी आपण मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यत भरवणार आहे. दुसऱ्या दिवशी आपण निकाली कुस्त्यांचा आखाडा आहे, म्हणजे ते आपण ते पूर्ण ठेवलेलं आहे. जोड वगैरे सगळ्या गोष्टी आपण त्या मापात घेऊन कुस्त्यांचं मोठं आपण जंगी असं मैदान बनवलेलं आहे शेळपिंपळगावमध्ये. हा वेळ लगतच कुस्त्यांचा मोठा आखाडा आपण बनवलेला आहे तिथं. त्यानंतर संध्याकाळी पहिल्या दिवशी संध्याकाळी तमाशा, लोकनाट्य तमाशा तो कार्यक्रम होईल. दुसऱ्या दिवशी शैलेश लोखंडे यांचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होईल कुस्त्यांचा कार्यक्रम उरकल्यानंतर. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी पुन्हा बैलगाडी शर्यती होईल आणि शर्यती संपल्यावरती पहिल्या आणि तिसऱ्या दिवसाचा इनाम या घाटामध्ये संध्याकाळी विभागला जाईल.
कसं असणार आहे तरुण पिढीचं एक सहकार्य आहे ह्या घाटासाठी?
घाटामध्ये बघितले 4-5 दिवसापासून सर्व तरुण सहकारी दिवस उगवल्यापासून संध्याकाळपर्यंत भरपूर अशी कष्ट करत आहे. 3-4 दिवसापासून आम्ही या घाटाची चांगली मशागत केलेली आहे आणि लांबून लांबून या घाटात बैलगाडी येणार आहे. आम्ही सगळ्यांचा संधी मिळवून देईल बैलगाड्यांना पळवण्याची. कोणी एक चुकीची गोष्ट करायची नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि 3 दिवस यात्रा ही ग्रामस्थांच्या मदतीने एकदम छानमध्ये पार पाडू.
प्रेक्षकांसाठी काय आव्हान करसान तुम्ही आता?
प्रेक्षकांसाठी आव्हान असंच करेल की दोन्ही साईडने बसण्यासाठी आपण चांगलं रोलिंग करून छान असं लोकांना बैलगाडी पाहता येईल या दृष्टीने आपण चांगली सुविधा केलेली आहे. आपण घाटामध्ये दोन्ही साईडनी पार्किंग केलेली आहे मोठी, की जेणेकरून गाडी मालकांना बैलगाडी, ट्रक वगैरे, टेम्पो वगैरे लावता येईल. धक्के बिक्के आपण चांगल्या प्रकारे बनवलेले आहे आणि रस्त्याचं कामसुद्धा आपण चांगल्या प्रकारे करून घेतले 2 दिवसामध्ये. जी मागच्या वर्षी जी अडचण होती रस्त्याची ती ह्या वर्षी होणार नाही याचा आम्ही खबरदारी घेतलेली आहे.
घाटात ॲम्ब्युलन्सची वगैरे सुविधा आहे का उपलब्ध?
घाटामध्ये ॲम्ब्युलन्सची सोय असणार आहे, पोलीस प्रशासन इथं असणार आहे, सगळ्या गोष्टी आम्ही काटेकोरपणे केलेल्या आहे. आम्ही त्याची पूर्णपणे यात्रा कमिटीने जबाबदारी घेतलेली आहे.
ती निशाणावरती कसं असणार नियोजन?
आमचं गेले यात्रा चालू झाल्यापासून आमचे जे गावातील प्रतिनिधी गड्यावरती असतील किंवा निशाणावरती असतील ते आमचं काम गावातीच लोक पाहतात. त्याप्रमाणे ह्याही वर्षी आमचे गावातीच लोक गड्यावरती व निशाणावरती हे काम पाहतील व चोख पद्धतीने काम पाहतील. कोणालाही त्याच्यावरती काही संशय घेतला जाणार नाही अशा प्रकारचे काम करतील व सगळ्यांना समान न्याय देतील व सगळ्यांना जे लोकांचे जे गाडी पळणार आहे त्याच्यामध्ये कुणालाही असं वाटणार नाही की बुवा त्यांनी काय चुकीचं काम केले, या प्रकारचे काम करणार आहे.
जाता जाता काय कर सांग गाडा मालकांना लावा ना आता तुम्ही?
आमच्या ज्या तरुण सर्व यात्रा कमिटी असतील, ग्रामस्थ असतील आणि विशेषतः तरुण मंडळींनी यावेळेस फार मोठे मोठे कष्ट करून आज गाडा मालकांसाठी एक चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. माझं गाडा मालकांना आव्हान राहील की ही यात्रा जी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने नियमावली जाहीर केली त्या या नियमावलीप्रमाणे होईल. सगळ्यांनी आपल्या जो काय टोकन नंबर असेल त्या टोकन नंबरवर येऊन वेळेत उपस्थित राहावं आणि या यात्रेला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा पद्धतीचं मी गाडा मालकांना आवाहन करतो आणि या यात्रेची शोभा गाडा मालकांनी वाढवावी.